नमस्कार, माझं नाव सुप्रिया पोवळे. माझ्या गोष्टीचं नाव आहे लॉकडाऊन. आज माझं वय 61ला आलं आहे. मला लहानपणापासून का कुणास ठाऊक, पण ही जी लहान मुलं काही बाई काम करून पोट भरतात ना, त्यांच्याबद्दल खूप कृतज्ञता वाटायची. तशी आमची आर्थिक परिस्थिती पण बेताचीच होती, पण निदान डोक्यावर छप्पर आणि दोन वेळ जेवण मिळण्याइतकं तरी देवाने भाग्य दिलं होतं. म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकत होते. परिस्थिती बेताची असली तरी माझे वडील मेहनती आणि महत्त्वाकांक्षी होते. इतक्या वर्षापूर्वीही मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे असा त्यांचा अट्टहास होता. ते स्वतः फक्त इयत्ता चौथीपर्यंत शिकले होते. तरीही पावकी, दिडकी, मोडी लिपी ह्या सगळ्यांचं ज्ञान त्यांना अवगत होतं. हे सांगण्याचा उद्देश इतकाच की प्रतिकूल परिस्थिती असताना देखील मनात शिकायची जिद्द असल्यामुळे त्यांच्याकडे सामान्य ज्ञानाचा प्रचंड साठा होता. शिक्षणाविषयी आस्था होती. आम्ही मुलांनी अभ्यासाप्रती केलेली टाळाटाळ त्यांना बिलकुल खपत नसे. 1979 साली माझा दहावीचा पेपर संपला आणि आम्ही सर्व विद्यार्थी व आमचे काही शिक्षक मुकद्दर का सिकंदर हा सिनेमा पाहायला गेलो होतो. त्या काळी बेताचीच परिस्थिती असल्याने एक सिनेमा पाहायला मिळणं आमच्यासाठी पर्वणी असायची. त्यामुळे पुढे कित्येक दिवस त्या सिनेमातील दृश्य डोळ्यांसमोर जागेपणी स्वप्नवत तरळत राहायची. सिनेमातील लहानपणीचा बूट पॉलिश करणारा अमिताभ किंवा जुन्या टेलिव्हिजनवर पाहिलेल्या सिनेमामध्ये लहान मुलामुलींनी कष्ट करताना पाहिलं की मला खूप वाईट वाटायचं. एक मन सांगायचं की सिनेमात दाखवलेलं सगळं काही खरं नसतं, पण दुसरं मन म्हणायचं की ह्या जगात असतीलच अशी अनाथ मुलं ज्यांना पोटासाठी खरंच अशी कामे करून स्वतःचे पोट भरावे लागत असेल. आमची आर्थिक परिस्थिती बेताची असली तरी वडिलांनी आम्हाला स्वतःच्या पायावर उभे राहण्याइतपत सक्षम बनवलं होतं. मी नोकरीला लागल्यावर कुणी ट्रेनमध्ये लहान मुले काही विकायला घेऊन आली तर मी त्यांच्याकडून हमखास वस्तू विकत घेत असे. त्यांची खरी पार्श्वभूमी काही असेल, पण खेळण्याच्या वयात ते डोक्यावर ओझं घेऊन पोटाची खळगी भरण्याचा प्रयत्न करीत होते. मला त्यांच्याकडे पाहिलं की खूप वाईट वाटायचं, पण मदत करायची म्हटलं तरी त्यांच्याकडून ते विकत असलेल्या वस्तू विकत घेण्यापलीकडे माझी मदत करण्याएवढी ऐपत नव्हती. त्यांच्याविषयी सहानुभूती नेहमीच वाटायची. 22 मार्च 2020ला कोरोना या महामारीने भारतात शिरकाव केला. त्याच्या एक वर्ष आधीपासून आमच्या घरी एक नारळ पाणीवाला मुलगा रोज शहाळे विकायला यायचा. माझं घर म्हणजे म्हाडाची इमारत, चाळवजाच म्हणावं लागेल. सिक्युरिटी नसल्याने फेरीवाल्यांना प्रत्येक मजल्यावर यायची मुभा होती. त्या मुलाकडे पाहता त्याचं वय वर्ष 16-17 असावं. न चुकता सकाळी 10:30 वाजता दरवाजा वाजवायचा.
मी नोकरी करीत असल्याने फक्त शनिवार व रविवार आमची भेट व्हायची. दार उघडलं की दिलखुलास हसायचा. बोलायचा कधीच नाही. काही विचारलं तर मानेनेच होकार नकार द्यायचा. एक दिवसही खंड न पाडता रोज ठरल्या वेळेत हजर व्हायचा. क्वचित त्याला येणं शक्य नसेल तेव्हा बदलीवर दुसऱ्या कोणाला तरी पाठवायचा. दाराला कुलूप दिसलं तर दरवाजाबाहेर शहाळं ठेवून निघून जायचा. आपले पैसे कुठेही जाणार नाहीत याची जणू त्याला खात्री पटली होती. हळूहळू त्याच्यासोबत एक विश्वासाचं नातं जडत गेलं. कधी पैसे त्याच्याकडे सुटे नसायचे, कधी आमच्याकडे नसायचे. मग दुसऱ्या दिवशी हिशेबाचा समतोल राखला जायचा. वयाने तसा लहान असल्याने माझे यजमान त्याची थट्टामस्करी करायचे. तो मात्र फक्त गालातल्या गालात हसायचा. एक गमतीदार प्रसंग सांगते. रोज सकाळी माझे यजमान मला ऑफिसला सोडायला यायचे. तेव्हा माझी मुलगी घरात झोपलेली असायची, म्हणून आम्ही दाराला बाहेरून कुलूप लावून जायचो. ऑफिस जवळ असल्यामुळे ते मला सोडून 15 एक मिनिटात परत येत असत. तो शहाळं घेऊन आला की ते नारळ घेऊन ठेवत असत. असा रोजचा ठरलेला नित्यक्रम. एक दिवस त्यांना मला सोडून परतायला थोडा उशीर झाला. नेहमीप्रमाणे तो मुलगा शहाळं घेऊन आला. दाराला कुलूप बघून तो शहाळं ठेवून जायला मागे वळला आणि तेवढ्यात माझ्या मुलीने खिडकीतून त्याला जाताना पाहून आवाज दिला. तसा तो थांबला. माझ्या मुलीने त्याला खिडकीतून तिच्याकडे असलेली दाराची किल्ली दिली व दार उघडण्यास सांगितले. दार उघडताच त्याच्याकडून त्याने ते शहाळं घेतलं व तो पैसे घेऊन निघून गेला. वडील घरी येताच दरवाजा कोणी उघडला, नारळ कसा घेतला, हा सर्व किस्सा मुलीने त्यांना सांगितला. दुसऱ्या दिवशी नेहमीच्या वेळेला तो मुलगा शहाळा घेऊन आला. माझ्या यजमानांना त्या मुलाची गंमत करावीशी वाटली. ते त्या मुलाला म्हणाले, "कल मेरी बेटी की बात मानकर उससे चाबी लेकर तुमने दरवाज़ा खोला. दोबारा ऐसे वो ताला खोलने को कहेगी तो ताला मत खोलना. हमारी बेटी दिमाग से पागल है. दरवाज़ा खोलने पर वो कहीं भी भाग जाती है, इसलिए हम उसको ताला लगाकर अंदर रखते हैं." त्या मुलाला ते खरंच वाटलं. तो बिचारा खूप घाबरला व कधी नव्हे ते त्याने विचारलं, "क्या सच में वो पागल है?" मग माझे यजमान हसू लागले व मुलगी त्याला म्हणाली, "नहीं भैया, ऐसा कुछ नहीं है, मेरे पप्पा आपके साथ मस्ती कर रहे हैं." तेव्हापासून त्याची आणि आमची चांगलीच गट्टी झाली. पण तरी तो बोलायचा कधीच नाही. यायचा, शहाळं द्यायचा, हसायचा व पैसे घेऊन निघून जायचा. 22 मार्चला लॉकडाऊन सुरू झाला आणि तो यायचा बंद झाला. 5 महिने तो आला नाही आणि कुठे दिसलाही नाही.
दुसरं उपजीविकेचं साधन नसल्याने बहुधा गावी निघून गेला असावा. 1 सप्टेंबरला सकाळी 10:15 वाजता कोणीतरी दरवाजा ठोठावला. बाहेर येऊन पाहिलं तर हातात शहाळं घेऊन तो मुलगा उभा होता. त्याला पाहताच मी एकदम आनंदाने त्याला विचारलं, "अरे वा, तुम आ गए, अब रोज आओगे ना?" त्याने होकारार्थी मान हलवली आणि पूर्वीसारखंच गालातल्या गालात हसला. मला कोणत्या गोष्टीचा आनंद झाला होता ते मला स्वतःलाही माहीत नाही, पण एक सुखद लहर मनाला उभारी देऊन गेली. कदाचित त्याला सुखरूप पाहून किंवा लोक घाबरून घरात बसलेले असताना तो पुन्हा पूर्वीच्याच आत्मविश्वासाने सध्याच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज झाला होता म्हणून. नक्की कारण सांगता येणार नाही, पण त्याच्या येण्याने माझ्या मनातील नकारात्मक परिस्थितीचा एका क्षणात नाश झाला. 5 महिन्यात मनाला आलेली मरगळ त्याच्या पुन्हा येण्याने मनाला उभारी देऊन गेली. तो कोण कुठला परप्रांतीय लहान मुलगा इतक्या कठीण परिस्थितीत नव्याने उभा राहू शकतो तर आपण का नाही, या विचाराने मला क्षणभर तरी खूप छान वाटलं. देशातील व राज्यातील लॉकडाऊन कधी संपेल माहीत नव्हतं, पण माझ्या मनातील लॉकडाऊन पूर्णपणे त्याच क्षणी कायमचा संपला होता, जेव्हा त्या मुलाला दारात उभं राहून मी हसताना पाहिलं. धन्यवाद.